नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पिकलेल्या केळ्यांपासून गोड अशी मिठाई. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे मी 6 केळी घेतलेली आहेत. तुमच्याजवळ जर जास्त पिकलेली केळी असतील तर फेकून न देता अशा प्रकारे बनवा पिकलेल्या केळ्यांपासून गोड मिठाई, किंवा तुम्ही केळ्याची बर्फी पण म्हणू शकता. केळ्यांची सालं सर्व काढून घेतल्यावरती इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता सुरीने केळ्याची सालं काढून घेतलेलं केळं अशा प्रकारे तुकडे करून टाकायचं आहे. हे बघा, या पद्धतीने. पाण्याचा वापर न करताही मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इकडे मी त्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. काळा गूळ आहे. केळी गोड आहे त्यामुळे गुळाचं प्रमाण कमीच वापरायचं आहे. आता हे एका भांड्यामध्ये गूळ टाकून घ्यायचं आहे आणि एक छोटी वाटी मी पाणी घेतलेलं आहे, ते आता या गुळामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित गूळ पाण्यामध्ये वितळून घ्यायचं आहे मिक्स करून. गुळाच्या जागेवर तुम्ही साखरेचा पण वापर करू शकता. आता हे गूळ व्यवस्थित पाण्यामध्ये वितळून घेऊ मिक्स करून. केळ्याची बर्फी बनवण्यासाठी इकडे मी कढई गरम करत ठेवलेली आहे मीडियम फ्लेमवरती. त्याच्यामध्ये आता 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि तूप गरम व्हायला द्यायचं आहे. एक छोटी वाटी मी काजू असे जाडसर कापून घेतलेले आहेत तुकडे करून. आता ते तुपामध्ये हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, केळ्याची पण मिक्सरला पेस्ट बनवून घेतलेली आहे बारीक अशी. काजू पण भाजून झालेले आहेत. आता ते एका डिशमध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये आता मी 4 चमचे छोटे तूप टाकून घेत आहे. तूप पण गरम व्हायला देऊयात. तूप गरम झालेलं आहे.
बारीक करून घेतले.
केळ्याचं मिश्रण सर्व ओतून घ्यायचं आहे आणि चमच्याने असं हलवत राहायचं आहे आणि केळ्याचा जो कच्चा स्वाद असतो तो निघून गेला पाहिजे. आणि मीडियम टू स्लो गॅसवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि घट्टसर व्हायला द्यायचं आहे. हे बघा, केळ्याचं मिश्रण मस्त असं घट्टसर होत आलंय. तुम्ही जर व्यवस्थित जर शिजवून घेतलं तर केळ्याची जी कच्ची चव असते ती निघून जाते, म्हणून व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं घट्टसर होत आलंय.
आता यामध्ये जे आपण गूळ वितळून घेतले पाण्यामध्ये ते ओतून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, गूळ टाकल्यावरती थोडं पातळ होतं, पण हळूहळू ते शिजत आलं की घट्टसर होणार. हे बघा, घट्टसर होत आलं की तो मीडियम टू स्लो गॅसवरती ठेवायचं आहे. हे बघा, साईडने आलं कसं असं तूप सुटायला लागलं की आपण जे काजू भाजून घेतलेले आहेत ते टाकूया आणि व्यवस्थित त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि अजून थोडं 4 ते 5 मिनिटं व्हायला द्यायचं आहे, मग ते घट्टसर होईल. यामध्ये आपल्याला आता जराशी वेलची पूड टाकायची आहे आणि 1 चमचाभर तूप टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, केळ्याच्या बर्फीचं मिश्रण आपलं बनवून तयार आहे. घी पण बघा त्याच्या सुटायला लागले, म्हणजे आपल्या केळ्याच्या बर्फीचं मिश्रण बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात. बनवलेलं बर्फीचं मिश्रण आता ताटामध्ये एका काढून घेऊयात. व्यवस्थित असं कढईतलं काढून घ्यायचं आहे. ताटामध्ये काढून घेतल्यावरती व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे प्लेन करून. ही बर्फी आता 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आहे सेट होण्यासाठी. हे बघा, 1 तास झालेला आहे फ्रीजमध्ये ठेवून. आता मी हे काढून घेतलेली आहे. मस्त अशी झाली आहे बघा, हाताला पण चिपकत नाहीये. सुरीने आता या पद्धतीने कट करून घेऊयात. हे बघा, मस्त अशी पिकलेल्या केळ्याची बर्फी बनवून तयार आहे. फक्त 3 साहित्यात गूळ वापरून केलेली केळ्याची बर्फी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवून बघा, छान होते. हे बघा, मस्त अशी नरम झालेली आहे. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.